नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे मन माझे तुझे झाले, सीझन 2 भाग 6. मंदार लवकर उठला. त्याला गौरीला घ्यायला जायचे होते. आंघोळीला गेला. सरिताला विनायकने सरप्राईजबद्दल सांगितले होते. त्यांना खूप आवडले होते. त्यांना माहिती होतं मंदार लवकर उठला असेल, त्याला गौरीला घ्यायला जायचे आहे. त्या किचनमध्ये गेल्या. कॉफी ठेवली. आजी आजोबा नेहमीच प्रमाणे गार्डनमध्ये होते. सरिताने त्यांच्यासाठी पण चहा ठेवला. अजून नोकर आले नव्हते. सरिता आजी आजोबांना चहा घेऊन गेल्या. सरिता, तू का बनवून आणला? अजून नोकर पण आले नसतील, तूच बनवला का? आज लवकर उठली, आजी म्हणतात. मंदार उठला असेल, त्याला गौरीला घ्यायचे जायचे आहे ना, तसंच जाईल. त्याला कॉफी आणि खायला बनवले. गौरीला घ्यायला जायचे तर मंदार लवकर उठला ना, सरिता म्हणतात. आजी आणि आजोबा हसतात. सरिता, नवीन लग्न झालं आहे, बायकोची ओढ असते. गौरी तर खूपच छान आहे, आम्हाला तिची आठवण येत आहे. आमच्यासोबत छान गप्पा मारते. आतापर्यंत जे दुःख तिने सहन केले, आता आपल्या घरात आनंदी राहायला लागली आहे. आधीचं विसरत चालली आहे, थोडी स्ट्रॉंग पण झाली आहे. आजोबा म्हणतात, बाबा तुम्ही बरोबर बोलत आहात. आपल्या घरात तिला काहीच सहन करावे लागणार नाही, ती नेहमी आनंदी राहील. सरिता म्हणते, आपण तिला काहीच सहन करू द्यायचे नाही. गौरी नेहमी आनंदी राहिली पाहिजे. आजी म्हणतात, नक्कीच राहील. मी मंदारला बघून येते, त्याला गरम नाश्ता देते, थंड होऊन जाईल. सरिता म्हणतात आणि निघून जातात. साहिलला पण गौरीसारखी बायको मिळायला पाहिजे, दोघं पण सोबत राहतील, आजोबा म्हणतात. साहिल पण चांगलीच बायको मिळेल, आजोबा म्हणतात. आपण मध्ये जाऊ, आजी म्हणतात. गौरी पण उठली, तिचे आवरायला गेली. किया अजून उठली नव्हती. रात्री उशीर झाला होता. तिची आई खूप वेळ बोलत बसली होती. रात्री उशिरा झोप लागली. गौरी आवरून आली, किचनमध्ये गेली. तिने चहा ठेवला, नाश्ता पण बनवायला घेतला. तिचा नाश्ता पण बनवून झाला. किरण किचनमध्ये येतो. गौरी, तू का करत आहे? कियाने केले असते ना, किरण म्हणतो. दादा, असू दे, आता बनवून झाले आहे, आपण खाऊन घेऊ. अर्णव पण आला असतो. गौरी त्याला कियाला बोलवायला सांगते. अर्णव लगेच कियाला बोलवतो. किया आवरून लगेच येते. तिची आई पण येते. ते नाश्ता करून घेतात. मंदार पण नाश्ता करतो. सरिताला सांगून गौरीला घेण्यासाठी जातो. किया आली, त्याने नाश्ता केला.
किया किरणचा डब्बा बनवायला जाते. गौरी रूममध्ये तयार होण्यासाठी जाते. किरण अर्णवला तयार करतो. त्याला बसजवळ सोडून येतो. कियाचा डब्बा तयार झाला असतो. ती किरणला डब्बा देते. किरण गौरीला भेटून ऑफिसला निघून जातो. गौरी किचनमध्ये कियाजवळ जाते. गौरी, तू का नाश्ता केला? रात्री आई जास्त वेळ बोलत होती, सकाळी लवकर जाग आली नाही. किया म्हणते. वहिनी ठीक आहे, खूप दिवसांनी आले आहे, आईला वाटते आपल्या मुलीसोबत बोलायचं असते. गौरी म्हणते. तू नाश्ता कशाला केला? मी केला असता, किरणला बाहेरून आणायला सांगितला असता. किया म्हणते. किया केव्हाची ऐकत आहे. गौरी, तू नाश्ता नको करायला पाहिजे होता. तिने नाश्ता केला तर काय होते? रोज तूच करते ना. ती येऊन काय आयतं खाईल का? तू दिवसभर काम करत असते. कियाची आई म्हणते. गौरी काही बोलत नाही. आई, तू अशी काय बोलत आहे? ती माहेरी आली आहे. किया म्हणते. माहेरी आली आहे तर तू कधी येते का? तुला पण मी आयते दिले असते ना. गौरीला आई आहे का? तिची आई असती तर तिने केले असते. तू काय तिची आई आहे का? आणि बनू पण नको. ती माहेरी येईल, आयते खाईल, तू काम करत बसणार का? कियाची आई म्हणते. बस, जोरात आवाज आला. तुम्हाला आता गौरीचा त्रास होणार नाही. मी तिला कधीच बाहेरी पाठवणार नाही. आमच्या घरात दोन आई आहे, तिला मी खूप प्रेमाने ठेवेल. मंदार म्हणतो. त्याने शेवटचे कियाच्या आईचे बोलणे ऐकले होते. त्याला खूप राग आला होता. मंदारचा आवाज ऐकून गौरी पण बाहेर आली होती. मंदारने अर्णवसाठी खाऊ आणला होता, तो तिथंच टेबलवर ठेवला. गौरी, बॅग आण, आपल्याला जायचे आहे. मंदार म्हणतो. किया मंदारला पाणी आणून देते. मंदार घेत नाही. गौरी येते, तिच्या हात पकडतो, तिला घेऊन जातो. सर, तुम्ही पाणी तर घेतले नाही. गौरी म्हणते. मंदार गौरीकडे रागाने बघतो. गौरीने मंदारला रागात आजच पाहिले होते. ती काही बोलत नाही. तुला बोलता येत नाही का? तुला बोलत होते ना. तुला काही त्रास झाला तर मला सांग. मी बाई तुला किती बोलत होती, तुला बोलता येत नव्हते का? कशाला त्यांचे बोलणे ऐकून घेत होती? किती रडली आहे, तुझे डोळे सुजले आहे. मला तू नेहमी हसताना दिसली पाहिजे. आता परत माहेरी जायचे नाही. किरण दादाला आपल्याकडे बोलवायचे. अर्णवला भेटायचं असेल तर स्कूलमध्ये जायचे. मंदार म्हणतो. गौरी फक्त मान हलवते. बोलत जा, अशी मान हलवून काय होणार आहे? मंदार म्हणतो. आई बोलताना जरा सांभाळून बोलत जा ना. आता किरणला समजले तर तो मला किती बोलेल. आता आमचे सगळं चांगलं चालू होतं, तू आमच्याकडे भांडण लावायला आली होती का? आता तू घरी जा, मी प्रशांतला कॉल करून बोलवून घेते. किया म्हणते.
कियाच्या आईला राग येतो. त्या बॅग भरायला घेतात. किया प्रशांतला कॉल करून बोलवून घेते. तो पण लगेच येतो. कियाच्या आईला घेऊन जातो. मंदार घरी येतो. आजी आजोबा बाहेरच होते. ते गौरीसोबत बोलतात. मंदार रूममध्ये निघून जातो. गौरी मंदारकडे बघत असते. गौरी, काही झाले आहे का? मंदार आमच्यासोबत पण बोलला नाही. तो असं कधी करत नाही, आजी म्हणतात. वहिनीची आई मला बोलत होती, ते त्यांनी ऐकले. त्यांना राग आला आहे, गौरी म्हणते. जास्त वेळ त्याचा राग राहत नाही, आजी म्हणतात. सरिता, सरिता, विनायक म्हणतात. सरिता येतात. मंदार आला का? विनायक म्हणतात. आत्ताच आला आहे, सरिता म्हणतात. मंदार आणि गौरीला बोलव, बाहेरच बोलू, विनायक म्हणतात. सरिता मंदारला बोलवायला जातात. सर, राग सोडा ना, आता मी कोणाचं ऐकून घेणार नाही, गौरी म्हणते. गौरी, कोणाचे ऐकून घ्यायचे नाही. तुला कोणी पण बोललेलं तर मी ऐकून घेणार नाही, मंदार म्हणतो. सरिता मंदारच्या रूममध्ये आल्या होत्या. मंदार, तू गौरीला का रागवत आहे? सरिता म्हणतात. तू का आली होती? मंदार म्हणतो. तुम्हाला दोघांना डॅडने बोलवलं आहे. तू गौरीवर का रागवत आहे? सरिता म्हणतात. मंदार सरिताला सांगतो. सरिता गौरीजवळ जातात. तिला मिठी मारतात. गौरी, मी तुझी आईच आहे. काही पण वाटले तर मला सांगत जा, सरिता म्हणतात. आता चला, डॅड बाहेर आले असतील, त्या म्हणतात आणि ते बाहेर येतात. विनायक बाहेर आले होते. मंदार विनायकजवळ जातो. विनायक मंदारच्या हातात एक इन्व्हलप देतात. मंदार इन्व्हलप उघडून बघतो. त्याला खूप आनंद होतो. तो विनायकला मिठी मारतो. Thank you dad, Mandar म्हणतो. आम्हाला पण सांगा, आम्हाला पण आनंद होईल, आजोबा म्हणतात. मंदार आजोबांना सांगतो. पुढील भागात किरणला समजल्यावर काय होईल? किया आता काय करेल? मंदार आणि गौरी आता आनंदी आनंदी आहे. इन्व्हलपमध्ये काय असेल? मंदार किती आनंद झाला आहे? मंदार का आनंदी आहे? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा मन माझे तुझे झाले सीझन 2 भाग 6. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब्स करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद. आणि सॉरी, पाऊस येतोय त्यामुळे पावसाचा आवाज त्यामध्ये येत आहे, तेवढं समजून घ्या. Thank you.